प्रश्न आहे, बल्लारपूर कागद कारखाना कोणत्या जिल्ह्यात आहे? बल्लारपूर कागद कारखाना कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय ए मुंबई, बी सातारा, सी चंद्रपूर आणि D Nagpur. A Mumbai, B Satara, C Chandrapur, D Nagpur. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी चंद्रपूर. प्रश्न आहे, अंधारी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? अंधारी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय ए पुणे, बी नागपूर, सी नाशिक आणि D Chandrapur. A Pune, B Nagpur, C Nashik, D Chandrapur. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय डी चंद्रपूर. प्रश्न आहे, ताडोबा राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? ताडोबा राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय ए पुणे, बी ठाणे, सी नाशिक आणि D Chandrapur. A Pune, B Thane, C Nashik, D Chandrapur. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय डी चंद्रपूर. प्रश्न आहे, मगरीसाठी प्रसिद्ध असलेले राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? मगरीसाठी प्रसिद्ध असलेले राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय ए सातारा, बी पुणे, सी चंद्रपूर आणि D Kolhapur. A Satara, B Pune, C Chandrapur, D Kolhapur. आणि बरोबर पर्याय आहे सी चंद्रपूर. प्रश्न आहे, Maharashtra राज्यातील अतिपूर्वेकडील जिल्हा कोणता? Maharashtra राज्यातील अतिपूर्वेकडील जिल्हा कोणता? पर्याय ए गडचिरोली, बी भंडारा, सी अमरावती आणि D Thane. A Gadchiroli, B Bhandara, C Amravati, D Thane. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय ए गडचिरोली. प्रश्न आहे, चंद्रपूर जिल्ह्यातील प्रमुख नदी कोणती? चंद्रपूर जिल्ह्यातील प्रमुख नदी कोणती? पर्याय ए नर्मदा नदी, बी कृष्णा नदी, सी वर्धा नदी आणि डी कावेरी नदी. ए च नर्मदा नदी, बी कृष्णा नदी, सी वर्धा नदी, डी कावेरी नदी. आणि बरोबर पर्याय सी वर्धा नदी.
प्रश्न आहे, बुटीबोरी हे आशिया खंडातील सर्वात मोठी औद्योगिक वसाहत कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय ए पुणे, बी नागपूर, सी नाशिक आणि D Kolhapur. A Pune, B Nagpur, C Nashik, D Kolhapur. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी नागपूर. प्रश्न आहे, काटोल हे लिंबू फळ संशोधनासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय ए पुणे, बी नागपूर, सी नाशिक आणि D Akola. A Pune, B Nagpur, C Nashik, D Akola. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी नागपूर. प्रश्न आहे, केंद्रीय कापूस संशोधन संस्था कोणत्या जिल्ह्यात आहे? केंद्रीय कापूस संशोधन संस्था कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय ए रायगड, बी ठाणे, सी नागपूर आणि D Dhule. A Raigad, B Thane, C Nagpur, D Dhule. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी नागपूर. प्रश्न आहे, नागपूर जिल्ह्यातील प्रमुख नदी कोणती? नागपूर जिल्ह्यातील प्रमुख नदी कोणती? पर्याय ए नर्मदा नदी, बी कन्हान नदी, सी नाग नदी आणि डी वैनगंगा नदी. ए नर्मदा नदी, बी कन्हान नदी, सी नाग नदी, डी वैनगंगा नदी. आणि बरोबर पर्याय आहे बी कन्हान नदी.